नमस्कार, पुन्हा एकदा आपल्यासमोर मी एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तर या दशकामध्ये जे जन्मले आहेत त्यांनी जो काळ अनुभवला त्याबद्दल माहिती देण्यासाठी भाग दोन म्हणून घेऊन आलो आहे. भाग दोन याकरिता कारण की तो व्हिडिओ एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तरमध्ये जे जन्मले आहेत त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा असं शीर्षक देऊन यूट्यूबला टाकल्यानंतर चार दिवसातच त्या व्हिडिओला पस्तीस हजारांपेक्षा जास्त लोकांनी पाहिलं आणि ज्या कमेंट्स होत्या त्या कमेंट्स ह्या होत्या की ही अपुरी माहिती आहे आणि त्या कारणाने भाग दोन म्हणून आजचा हा व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन येत आहे. आणि त्यामध्ये विशेष करून अनेकांनी जो उल्लेख केला तो म्हणजे एकोणीसशे बहात्तर साली भीषण असा दुष्काळ पडला होता, तो आम्ही अनुभवला आणि त्याबद्दल तुम्ही जरूर सांगा. आणि म्हणून अभ्यास करून काही ज्येष्ठ जे नागरिक आहेत, घरातील जे ज्येष्ठ सदस्य आहेत ज्यांनी की हा दुष्काळ अनुभवला त्यांच्या संपर्कात जाऊन त्यांच्या संगती संभाषण करून काही मुद्दे त्यांच्याकडून जाणून घेऊन मी आपल्यासमोर ही माहिती भाग दोन म्हणून घेऊन येत आहे. एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तरमध्ये जे जन्मले आहेत त्यांनी कुठल्या कुठल्या गोष्टी अनुभवल्या हे मी भाग एकमध्ये सांगितलं आहे, परंतु या भाग दोनमध्ये उर्वरित माहिती जी त्यामध्ये सांगितली नाही ती मी आपल्याला सांगू इच्छितो. एकोणीसशे साठ ते एकोणीसशे बहात्तरमध्ये जे जन्मले आहेत त्यांनी सगळ्यात पहिलं भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर एकोणीसशे बासष्ट साली पहिल्यांदाच युद्धाचा फटका भारत देशाला बसला होता आणि इंडिया आणि चायना यामध्ये वॉर झाला होता. इंडिया आणि चायनामध्ये जे युद्ध झालं ते त्या लोकांनी अनुभवलं. एकोणीसशे बासष्ट सालचं युद्ध इंडिया आणि चायनामध्ये झालं होतं, म्हणजे भारतामध्ये आणि चीनमध्ये. त्यानंतर काही काळ जात नाही तर एकोणीसशे पासष्ट साली काश्मीरच्या प्रश्नावरून काश्मीरमध्ये काही वादविवाद झाले आणि काश्मीरच्या प्रश्नावरून भारत आणि पाकिस्तानचं युद्ध झालं होतं आणि त्यामध्ये देखील शेकडो आपले जवान मृत्युमुखी पडले होते. हे देखील त्यावेळेस घडलेलं प्रमुख असं कारण आहे, प्रमुख अशी घटना आहे. क्षमा करा, कारण मी म्हणालो, प्रमुख अशी घटना आहे. त्यानंतर मी आपल्याला सांगू इच्छितो एकोणीसशे एकाहत्तर सालामध्ये पाऊस कमी पडल्यामुळे, मान्सून कमी पडल्यामुळे जी गोष्ट घडली ती म्हणजे एकोणीसशे बहात्तर सालचा दुष्काळ. एकोणीसशे बहात्तर सालचा दुष्काळ महाराष्ट्राने अनुभवला आणि जे एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तरमध्ये जन्मले आहेत आणि एकोणीसशे साठ या सालाच्या देखील आधी म्हणजे एकोणीसशे पन्नास साली त्याआधी जे जन्मले आहेत त्यांनी खूप जवळून हा दुष्काळ अनुभवला आहे.
काय झालं होतं, एकोणीसशे एकाहत्तर सालामध्ये पावसाने पाठ फिरवली. मान्सून कमी पडल्यामुळे महाराष्ट्रातल्या खूप साऱ्या ठिकाणी, खूप साऱ्या जिल्ह्यांमध्ये दुष्काळ पडला आणि या दुष्काळाचा परिणाम शेत जमीन जी होती ती कोरडी झाली. त्याचप्रमाणे पेरण्या झाल्याच नाहीत. त्यानंतर जे पाळीव प्राणी होते, म्हणजे घरातील जनावरं होते, त्यांच्यासाठी चारा उरला नाही, चाऱ्याची देखील टंचाई भासू लागली. आणि विशेष म्हणजे पाणी पिण्यासाठी, जनावरांना पाणी पाजण्यासाठी विहिरी कोरड्या पडल्या, तलाव, नद्या पूर्णपणे आटून गेले होते. आणि हा भीषण असा दुष्काळ या प्रियजनांनी अनुभवला. या दुष्काळाला ज्यांनी जवळून अनुभवलं त्यांच्या संगती संपर्क साधत ज्या गोष्टी मी माहिती केल्या त्या म्हणजे गावोगावी लोक भुकेने व्याकुळ होऊ लागले. काहींना आठवडे आठवडे म्हणजे सात सात दिवस अन्न मिळत नव्हतं. थोडंफार काही मिळालं ते त्याच्यामध्येच आनंद मानायचे. चाऱ्याची टंचाई असल्या कारणाने घरातील पाळीव प्राणी जे आहेत ते म्हणजे दूध विकून जे व्यवसाय करत होते असे काही प्राणी जनावरं घरामध्ये होते, गुरंढोरं जे होते ते लोकांनी विकून टाकले. काहींनी आपले घरातील जनावरं आपल्या डोळ्यासमोर मरताना पाहिले, कारण की त्यांना चारा नाही, त्यांना पाणी नाही आणि या कारणाने आपल्या डोळ्यासमोर ते त्यांनी मरताना पाहिले. आणि म्हणून इतका भीषण दुष्काळ होता, लोकांना खायला काही नव्हतं. उपासमारीचं सावट संपूर्ण महाराष्ट्रभर प्रमुख जिल्ह्यांमध्ये लोक अनुभवत होते, गावोगावी अनुभवत होते. आणि म्हणून सरकारने रॅशनवरती लाल ज्वारी द्यायचं ठरवलं आणि ती लाल ज्वारी लोकांना मिळू लागली. त्याला काही भागांमध्ये मिलो देखील म्हटलं जायचं. ही लाल ज्वारी तीही पोटभर मिळत नव्हती, कारण की ती रॅशनवरती मिळायची आणि ती देखील लिमिटेड, घरातील सदस्य जितके आहेत त्यांच्या हिशोबाने ती दिली जायची. त्याचप्रमाणे भुईमूग जी आहे ती पाणी नसल्यामुळे जास्त पोचली नाही आणि म्हणून थेट ती भुईमूग जात्यावरती दळून जे पीठ मिळेल त्याच्या भाकरी बनवून खाल्ल्या. इतका भीषण दुष्काळ भीषण दुष्काळ या प्रियजनांनी अनुभवला, जे एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे साठ, एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये जन्मले आहेत त्यांनी. एवढंच नाही, त्या पलीकडे जाऊन मी आपल्याला सांगू इच्छितो, लाल ज्वारी खाल्ली, भुईमुगचे टरफलांची देखील त्यांनी भाकर बनवून खाल्ली, सुकडी खाल्ली आणि जो काही पाला तर नव्हताच, परंतु पाल्याची जी बियाणं होती जी त्यांना मिळत असायची ती त्यांनी आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी, पोट भरण्यासाठी ती उपयोगात आणली. असा भीषण दुष्काळ त्यांनी अनुभवला.
त्या पलीकडे जाऊन मी आपल्याला सांगू इच्छितो, उपजीविकेसाठी काही पैसे असावेत आणि अन्न देखील मिळावं, रोजच्या टायमाला रोजच्या दिवसाला दोन वेळेसचं जेवण मिळावं म्हणून लोक गाव सोडून दुसरीकडे जाऊ लागले. कामाच्या शोधामध्ये स्थलांतर होऊ लागलं. खेड्यातले लोक शहरांमध्ये येऊ लागले, कारण की शहरांमध्ये तरी काहीतरी काम मिळेल आणि म्हणून रोजगार हमी योजना सरकारने सुरू केली. रस्ते खणणे, दगड फोडणे, बंधारे बांधणे यासारख्या योजना सरकारने आणल्या आणि त्यामधून काय मिळायचं तर दोन वेळेसचं जेवण. त्यामधून लोकांना काय मिळायचं, इतकं कष्टाचं काम करून दोन वेळेसचं जेवण मिळत होतं. जे खूप अत्यंत गरीब होते त्यांनी श्रीमंत जे आहेत त्यांच्या घरामध्ये काम केलं, पैशांसाठी नाही, दोन वेळेसचं जेवण मिळेल म्हणून, आणि तेही पोटभर मिळत नसायचं. असं काही लोकांच्या संपर्कात जाऊन ज्यांनी हे दिवस अनुभवले त्यांच्याकडून ही माहिती मी घेतली आणि सांगत असताना, ही माहिती विचारत असताना त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहिले. खरंच हृदयाला भिडून जाईल, हृदयाला आपल्या स्पर्श करेल असे ते दिवस त्यांनी अनुभवले, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. म्हणून एकोणीसशे साठ त्या अगोदरचे आणि एकोणीसशे सत्तर या दशकामध्ये जे झालेले आहेत त्यांनी हा भीषण दुष्काळ अनुभवला. त्याचप्रमाणे अशा मेहनतीचं काम करून देखील ते आजारी पडत नव्हते, त्यांना कुठल्या प्रकारचं त्रास होत नव्हता, कारण की देवच शक्ती देतो असं म्हणतात आणि खरोखर त्यांना त्यावेळेस देवाने शक्ती दिली होती, देवबापाने त्यांचा विशेष असा सांभाळ केला होता. परंतु ज्या मुली होत्या त्या मुलीसाठी घरामध्ये खायला नसायचं, कारण की दुष्काळ, आणि म्हणून अनेक बालविवाह, मुलींची लग्न म्हणजे ते अठरा वर्षाचे देखील झाले नव्हते, एकदम लहान वयामध्ये मुलींची लग्न झाली. बालविवाह अनेक मुलींचा याच काळामध्ये झाला. या एकोणीसशे एकाहत्तरच्या दुष्काळामुळं इतकी वाईट परिस्थिती आपल्याच प्रियजनांनी, आपल्याच घरातील जे सदस्य आहेत ज्यांनी हा काळ अनुभवला, दुष्काळ अनुभवला, त्यांनी या परिस्थितीला तोंड दिलं. मिळेल ति मिळेल तिथं नोकऱ्या केल्या, ज्या नोकऱ्या मिळ-, मिळतील त्या नोकऱ्या त्यांनी केल्या, हे आपल्याला यामधून समजतं. आता दुष्काळ अनुभवला, परंतु नंतर काही काळातच एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली पोखरण, राजस्थान या ठिकाणी, पोखरण या ठिकाणी भारताची पहिली अणुचाचणी झाली, न्यूक्लिअर टेस्ट. आणि भारत जगाच्या मॅपवरती, नक-, जगाच्या नकाशावरती पॉवरफुल कंट्री म्हणून, पॉवरफुल देश म्हणून उदयास आला, कारण की न्यूक्लिअर टेस्ट भारताने पास केली होती पोखरण राजस्थान या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालामध्ये. त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तर सालामध्ये आणखीन एक गोष्ट भारताने अचीव केली, ती देखील या लोक ह्या आपल्या प्रियजनांनी अनुभवली. आणि एकोणीसशे पंच्याहत्तर सालामध्ये भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्टा अंतराळात गेला आणि भारताची अंतराळ यात्रेची सुरुवात झाली. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, ज्याला की इस्रो म्हणून आपण ओळखतो, हा इस्रोचा सगळ्यात मोठा टप्पा त्यावेळेस मानला गेला होता. खूप मोठा टप्पा इस्रोने गाठला होता. परत एकदा मी थोडंसं मागं जाऊन आपल्याला सांगू इच्छितो, एकोणीसशे बासष्टचं युद्ध सांगितलं, एकोणीसशे पासष्टचं युद्ध सांगितलं, sixty two and sixty five ह्या दोन्ही सालामध्ये जे युद्ध झालं, भारत चीनचं, भारत पाकिस्तानचं हे सांगितलं. परंतु एकोणीसशे सहासष्ट साली भारताला एक धक्का बसला होता आणि तो धक्का म्हणजे ज्यांनी जय जवान जय किसान हे घोषवाक्य लोकांपर्यंत, घराघरापर्यंत पोहोचवलं, ते म्हणजे लाल बहादूर शास्त्री यांचा मृत्यू झाला आणि त्या कारणाने भारत देशाला त्यावेळेस मोठा धक्का बसला होता असं मी म्हणेन. आणि असंच काही दिवस जात नाही, भाग दोन म्हणून मी मधले काही साल स्किप करत, मधले काही साल सोडत थेट आता एकोणीसशे एक्क्याण्णव या सालावरती उडी मारतो. आणि एकोणीसशे एक्क्याण्णव सालामध्ये जी गोष्ट घडली सगळ्यांना माहिती आहे, राजीव गांधी यांची हत्या झाली. एल टी टी ई या संघटनेने ती स्वीकारली आणि बॉम्बस्फोट करून त्यांनी राजीव गांधी यांची हत्या केली आणि भारत देशाला खूप मोठा हादरा राजीव गांधीच्या निधनाने बसला. राजीव गांधीची जी हत्या झाली, ते मृत्यू पावले, यामुळे भारत देश शोकाकुल झाला होता त्यावेळेस, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. त्या अगोदर देखील म्हणजे काही वर्षा अगोदर संजय गांधी यांचा देखील विमान अपघातामध्ये मृत्यू झाला होता, हे देखील आपल्याला माहिती असेल. आणि हे सगळं जे काही मी सांगत आहे हे या एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये जे प्रियजन जन्मले आहेत त्यांनी हा अनुभव घेतला. भाग दोन म्हणून मी या गोष्टी या रीतीने सांगत आहे, कारण की भाग एक जो की खूप साऱ्या लोकांनी पाहिला, पस्तीस हजारपेक्षा जास्त लोकांनी पाहिला आणि सगळ्यांच्या कमेंट्समध्ये हेच होतं की तुम्ही उर्वरित माहिती देखील द्या, आणि म्हणून मी या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. त्याचप्रमाणे एकोणीसशे ब्याऐंशी सालामध्ये भारताला एक आनंदाची बाब म्हणजे कलर टी व्ही पाहायला मिळाला. कलर टी व्हीची सुरुवात झाली. कलर टी व्ही तोपर्यंत नव्हते, परंतु नाईन्टीन एटी टूमध्ये कलर टी व्ही भारतामध्ये आला आणि त्याच सहितच कलर टी व्ही तर आलाच आला, परंतु एशियन गेम्स इंडियामध्ये झाले, जो की चांगला एक भाग ह्या दशकातील लोकांनी अनुभवला. एशियन गेम्स भारतामध्ये झाले आणि त्यानंतर एकोणीसशे त्र्याऐंशी साली भारताने पहिला विश्वचषक कप म्हणजे वर्ल्ड कप क्रिकेटमधला जिंकला कपिल देव यांच्या नेतृत्वाखाली. आणि चांगल्या गोष्टी देखील झाल्या, परंतु हा काळ जो होता हा त्यांनी अनुभवला. परंतु आजचा काळ जर आपण अनुभवला, ते लोक असं म्हणतात की तेच दिवस बरे होते, तेच दिवस चांगले होते, कारण की कुटुंबामध्ये प्रेम होतं, कुटुंबामध्ये ऐक्य होतं, कुटुंबामध्ये ज्या गोष्टी एक आपुलकीच्या पाहिजे असतात त्या होत्या. कुटुंबाचंच नाही तर ज्या ठिकाणी लोक राहायचे त्या परिसरामध्ये एकमेकांच्या घरामध्ये जाणं येणं होतं, एकमेकांची ओळख होती. परिसरामध्ये काय झालं तर पूर्ण परिसर शोकाकुल असायचा. असं भेटून ज्यांना मी विचारपूस केली त्यांच्या मुखामध्ये हे शब्द आहेत की ते दिवस चांगले होते. कठीण काळ होता परंतु प्रेम होतं. आज आधुनिक काळ आहे, सगळ्या गोष्टी आहे. या प्रियजनांनी सर्व गोष्टी पाहत पाहत आज दोन हजार पंचवीस सालामध्ये आहोत. आधुनिक काळ आहे परंतु अलीकडं झालेलं ऑपरेशन सिंदूर देखील या आपल्या प्रियजनांनी अनुभवलं. परंतु आज कुटुंबामधला आपल्याला जो आपुलकीचा संबंध असतो तो दुर्मिळ झालेला पाहायला मिळतो, प्रेम कमी झालेलं पाहायला मिळतं. परिसरामध्ये कोण राहतं याचा देखील कुठल्याच प्रकारचा आपल्याला मागमूस नसतो, ठाव ठिकाणा नसतो. फ्लॅट सिस्टीम आली, बाजूच्या फ्लॅटमध्ये कोण राहतं हे देखील कदाचित माहिती नसतं. आणि हे मी यासाठी सांगितलं कारण की ते दिवस चांगले होते हे जे प्रियजन आपले सांगतात ते निश्चित अर्थाने चांगलेच असणार, निश्चित अर्थाने चांगले असतील. यांनी मोबाईल फोन देखील त्यावेळेस नव्हता, पत्र होते, तार केलं जायचं, एक लि-, लि-, लिहिण्यात येत होते पत्र, एकमेकांना पाठवण्या पाठवले जायचे. हे सगळं यासाठी सांगत आहे, खूप साऱ्या गोष्टी या प्रियजनांनी अनुभवल्या. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून देखील या सर्व गोष्टी सांगत मी जे प्रियजन आहेत हे बघत आहेत त्या सालामध्ये जन्मले आहेत एकोणीसशे साठ मध्ये, एकोणीसशे सत्तर मध्ये, मी आपल्याला thank you बोलू इच्छितो. मी आपल्यासाठी चांगले शब्द बोलू इच्छितो. तुम्ही खरोखर आप ह्या भारत देशाची, महाराष्ट्राची संस्कृती जपली, तुम्ही खरोखर या निसर्गाला जपलं, झाडं जपली आणि एक शिस्त, एक वळण आम्हापर्यंत पोहोचवलं आहे. आणि म्हणून thank you so much. प्रभू परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करो. धन्यवाद. हा व्हिडिओ देखील, ही माहिती देखील तुम्हाला कशी वाटली हे कृपया करून सांगा. माहिती इतरांकडून घेऊन ही माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. जर यापैकी अधिक काही आपण अनुभवलं असेल तर ते कृपया करून कमेंट्समध्ये लिहून सांगा. आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहतात, कुठून पाहत आहात हे देखील जरूर आपण कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद. God bless you.